whitehouse जवळ नॅशनल गार्डच्या दोन जवानांवरती गोळीबार झालाय. गोळीबारामध्ये दोन्ही जवान हे जखमी झालेत. हल्लेखोरांना मात्र यात ताब्यात घेतलं गेले. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून या घटनेचा निषेधही करण्यात गेलाय. सुरक्षेसाठी अतिरिक्त पाचशे जवान हे तैनात करण्याचे आदेशही दिले गेलेले आहेत. हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आपले विशेष प्रतिनिधी अनिल टाकळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. खरं तर दोन जवानांवरती गोळीबार झाल्याचं कळतंय, अधिकची काय माहिती?
दिवसाढवळ्या हा गोळीबार झालेला आहे आणि एकंदरच तिथे चिंतेचं वातावरण आहे. यापूर्वीच वॉशिंग्टन डी सी मध्ये मोठ्या प्रमाणावर नॅशनल गार्ड तैनात केले होते ट्रम्प यांनी आणि त्यातच हा हल्ला झालाय. त्यामुळे हा हल्ला नेमका कशासाठी झालेला आहे याविषयी एकंदर आता तपास होतोय, एफ बी आय तपास करतोय याच्यामध्ये, पण हा टार्गेटेड अटॅक आहे हे निश्चित आहे. आणि ट्रम्प या संबंधामध्ये स्वतः बारकाईने लक्ष घालत आहेत आणि त्यांनी ट्विट केलेलं आहे की या हल्लेखोराला त्याची जबर किंमत मोजावी लागेल. हा जो हल्लेखोर आहे त्याचं नाव रहमानुल्ला लाकनवाल असं आहे. तो अफगाणिस्तानमधून आलेला होता आणि वीसशे एकवीस मध्ये तो अमेरिकेत आलेला होता. त्याचा नेमका उद्देश काय होता हे कळायला मार्ग नाहीये. whitehouse त्याचं टार्गेट होतं किंवा नाही या संबंधात देखील कळायला मार्ग नाही, पण त्याचा तपास सध्या चालू आहे.
अनिल, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी. तर हा हल्ला नेमक्या कोणत्या कारणामधून झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र हल्लेखोराला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तसंच राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून या घटनेचा निषेधही नोंदवला गेला आहे.